धन्यवाद, धन्यवाद.
सौरभ आणि स्वप्नाचं खूप खूप धन्यवाद.
प्रेमाची सुरुवात. सर्वांनी मागं खाली करा, जागा खाली करा, जागा खाली करा. ही सावधान. यांना घाई आहे पुण्याला जायची, जाऊ द्या, वहिनीच आहेत. एक, दोन, तीन.
ओके.
तुम्हाला माझी गरजच पडणार नाही.
समजा ती रिंग जर दोघींच्या हातात असली तर?
दोघींच्या हातात नाही, दुसरीचा हात लागला तर दुसरी बाद. दुसरीचा हात लागला तुला शेवटी माहिती स्पर्धा. दुसरीचा हात लागला तेच सांगतोय सगळ्या स्पर्धकांना. परत एकदा. ही रिंग आहे, ही मी अंगातून काढली आहे आणि ही जर रिंग मी दुसरीच्या हातामध्ये पास करतोय, जर तिचा हात लागला तर ती महिला बाद होणार आणि तुम्ही सेफ. समजलं नाही? बरी घाला अंगात. प्रॅक्टिकली तुम्हाला शिकवतो. काढा बाहेर. आता गाणं वाजतंय, असं बाहेर घ्या, गाणं वाजतंय, असं समजा गाणं वाजतंय आणि ही रिंगने हिने हात लावला आणि गाणं बंद झालं तर ही बात तुम्ही सेफ. समजलं का सर्वांना? सुरुवात करतोय. हे अठरा मधून मला फक्त पंधरा महिला पाहिजेत. फक्त मी तीन जणींना काढणार आहे, फक्त तीनच महिला मी या स्पर्धेत नाही. दोन मी बघतोय, मी सर्वांना बघतोय. जो नाचणार नाही तर बाहेर, जो नाचणार नाही तो बाहेर.
बघा आपल्या महिला किती सुंदर नाचतात. उद्या या महिलांची गरज आहे आपल्याला विसर्जनासाठी. ज्या महिला सुंदर नाचतील त्यांना पारितोषिक दिलं जाईल.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल जोडा.
पुढे यायचंय, पुढे यायचंय, पुढे नाचायचंय, पुढे.
पाटलांचा बैल.
पिलरचा आधार कोणी घ्यायचा नाहीये. पुढे नाचायचंय, पुढे. जरा राऊंड करा, राऊंड करून नाचा. काय कशी नाचत होता राऊंड करून, तसे नाचा. सर्वांनी राऊंड करून नाचा. जो कोणी उत्कृष्ट नाचेल त्याला मंडळाकडून पारितोषिक देण्यात येणार आहे, याची सर्वांनी कल्पना घ्यायची आहे. जरा राऊंड करा ना, एकमेकीच्या अंगावर जाऊ नका. राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करा, राऊंड करतो का राऊंड? जरा टाळ्या वाजवा, जरा बसले तर जरा टाळ्या वाजवा. जेवलेत ना, टाळ्या वाजवा. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, अंगातून काढायचे, पायातून बाहेर काढून दुसरीच्या हातामध्ये द्यायचे. तत्पूर्वी मला एक प्रशिक्षक लागेल इथे, जे हे ही स्पर्धा जे पार पाडतील. एक प्रशिक्षक लागेल, अजित यादव मंडळाचे उपाध्यक्ष. मध्यस्थी आल्यामुळे जरा टाळ्या होऊन जाऊ दे अजित यादवसाठी. अजित यादव ही समजा रिंग यांच्या अंगामधून पास होऊन यांच्या हातात गेली, जोपर्यंत यांचा हात लागत नाही आणि गाणं संपलं तर या महिला बाद होतील, आणि जर यांचा हात लागला तर त्या महिला बाद होतील. लक्ष नीट द्यायचंय आणि हे सगळं तुम्हालाच बघायचंय, कारण मी बघितलं तर मला उद्या मुंबईला जायचंय, उचक्या लागतील शिव्या, त्यामुळे मला नको हे सगळं काही. ठीक आहे, सुरुवात करतोय. डीजे डीजे फक्त आवाज ऐका माझा आणि ते लक्ष असू द्या. पहिली सुरुवात करतोय मी संगीत रिंगला पहिल्या स्पर्धकापासून. या अठरा महिला आहेत, अठरा महिला आहेत ना, अठरा. ओके तुषार सर सांगितलं. तुषार सर
अं, जरा.
हॅलो, नमस्कार. नवतरुण ज्योतिर्लिंग मंडळ या ठिकाणी अ, होम मिनिस्टर हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आज ठरवलंय वाटतं विमान फास्टच जाणार आहे आणि पाऊस पडला तर.
तर अ, कसं वाटतंय तुम्हाला? नाव सांगा तुमचं.
माझं पूर्ण नाव प्रिया सौ प्रियांका राहुल निर्मळ आहे.
चला पुढील तीन स्पर्धक.
मला हा होम मिनिस्टर कार्यक्रम कार्यक्रम खेळताना खूप छान वाटत आहे, खूप मज्जा येते.
एक, दोन, तीन.
अगदीच लहान झाल्यासारखं वाटत आहे. खूप अं, म्हणजे स्ट्रेसफुल लाईफमधून नाही का काही निवांत क्षण स्वतःसाठी मिळत आहे, त्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. Thank you नवतरुण ज्योतिर्लिंग मंडळ.
काय काय कार्यक्रम आता इथं चालू आहे?
आत्ता सध्या इथे होम मिनिस्टर चालू आहे. सो आम्ही डान्स केला, रिंगमधून स्वतःला बाहेर काढलं. परत आता मी ते अं, घर बनवतोय ग्लासपासून. सो आज अजून बरेच खेळ बाकी आहेत. आताचे तीन राऊंड झालेले आहेत.
हे नाव झालं.
हा.
तुझं नाव काय आहे दीदी?
या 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 मध्ये या.
सौ सपना सौ सपना सौरभ निर्मळ.
सपना.
सौ
जरा मोठ्यानं बोल.
हा. सौ
आ,
लता निर्मळ, सौ लता निर्मळ
सपना सौरभ निर्मळ.
बर बर. तुला आता तरी नवीनच आहेस तू.
हो.
कसं वाटलं
या पुढील फेरीत
खूप छान
निर्मळवाड्यात तुझं कसं वाटलं?
गेले मंडळाकडून जर तुमचे हार्दिक आभार.
वाटलं मला, खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं.
सौ लता निर्मळसाठी टाळ्या.
हा, खूप छान वाटलं.
बर बर बर. आणि आतापर्यंत होम मिनिस्टर टी व्ही मध्ये बघत होता आदेश बांदेकर, मग आता आपण इथं बघतोय तर कसं
करेक्ट. हा. आता आमचे तुषार भाऊजी आलेले आहेत आदेश बांदेकर अ, बनवून आम्हा.
ते भाऊजीच आहेत तुमचे?
हा, भाऊजीच आहेत ते माझे रिअल लाईफ मध्ये पण.
आणि दोघी ज्या बाद झाले.
बर बर. त्यांचं कसं काय सूत्रसंचालन कसं आहे?
खूप सुंदर करत आहेत ते, खूप लोकांना एंटरटेन करत आहेत.
सौ प्राजक्ता फडतरे
छान वाटतं एकदम, ओव्हरऑल छान आहे.
छान वाटतंय ना?
हा, मस्त आहे.
बरं, हे बाप एक किती वर्ष झाले मूर्ती बसते, म्हणजे असा अंदाज तुम्हाला माहित नाही?
या मध्ये या, मध्ये या. काय झालं?
म्हणजे मला लग्न होऊन इथे दहा वर्ष झाले, तेव्हापासून तर ही मूर्ती आहे, पण ही त्याच्या आधीपासून बरेच वर्ष झाले ही बसते.
ग्लास जाम होतोय.
आणि हा आमचा निर्मावाड्याचा राजा हा सगळ्या गावामध्ये खूप बेस्ट बसवला जातो आणि सगळे भक्त त्याची मनोभावे श्रद्धा भक्ती करत असतात.
अच्छा, हो, हे ग्लास आमच्या फॅक्टरीतून आले,
भक्ती करत असतात आणि खूप
हा,
प्रियंका एंटरप्राइजेस मधून.
सुंदर. आणि तुला सुद्धा आता तू नवीन आहेस, निर्मळवाड्याने कसं स्वागत केलं तुझं?
काय घेणार आहे? नाव नाव घेत आहे पहिलं शहीद.
छान केलं सांग. छान केलं.
घ्या नाव, घ्या नाव घ्या.
बर बर. तो डान्स तू केला मागाशी, त्यावेळी तुला कसं वाटलं?
हा, खूप छान वाटलं.
छान वाटलं ना?
छान वाटलं.
जनरली ग्रामीण भागामध्ये डान्स महिलांनी नाचू नये किंवा अशा प्रकारे म्हटलं जातं, होत नाही.
वा, आणि तुम्हाला लवकर घरी जायची घाई.
पण हे गाव जरा वेगळं आहे. काय गावाविषयी सांगशील?
आणि तुम्ही
निढळ गावाविषयी महिलांना पुढं दिलं जाते, तिथं प्रोत्साहन दिलं जाते.
प्रोत्साहन दिलं जातं. हा,
ओके ओके. तुला नवीन असल्यामुळे जास्त बोलू शकतो.
नवीन असल्यामुळे तिला अजून माहीत नाही.
धन्यवाद. पुढील तीन, चला पुढच्या तीन स्पर्धक.
ओके ओके. या ठिकाणी सुनांचं या प्रकारे स्वागत केलं जातं.
आणि जे विजयी स्पर्धक झाले ना ते तिघी जणी कुठे आहेत त्या?
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद. आपण नवतरुण ज्योतिर्लिंग मंडळाचे माजी अध्यक्ष यांची गाठ. आपलं नाव सांगा सर.
भीमराव दिनकर माने.
भीमराव माने. बरं, या मंडळाविषयी थोडा उपक्रमाविषयी सांगा, काय काय उपक्रम असतात?
हे मंडळ पंचेचाळीस वर्ष झाली या मंडळाला.
पंचेचाळीस वर्ष झाले.
हा, एका
बर.
चला पुढील तीन महिला, या तीन महिलांमधून एक स्पर्धक पुढच्या फेरीत, उरलेल्या दोघी घरी.
आजीने या मंदिरात गणपती बसवायला सुरुवात केली होती.
अनेक कार्यक्रम असतात.
एक, दोन, तीन.
अनेक कार्यक्रम असतात त्या ठिकाणी. या मंडळानं आजपर्यंत तीन गणराया अवॉर्ड पुसेगाव पोलीस स्टेशनचे घेतलेले आहेत.
आणि हे सर्वजण निर्मावाडा आणि परिवार आणि गावातले सर्वजण या मंड मंडळाचं कार्य करतात आणि सर्वजण या ठिकाणी आरतीला येतात आणि खूप स्तुत्य उप उपक्रम या मंडळाने केलेले आहेत. या मंडळाने रक्तदान, त्याच्यानंतर सर्व संत गाडगेबाबा अभियान, ग्राम स्वच्छता अभियान, या मंडळाचं स्वतंत्र वाचनालय आहे आणि अशा अनेक ॲक्टिव्हिटी हे मंडळ राबवत.
झालं झालं झालं. या या वहिनी, या पुढे या. नाव सांगा, पुढच्या पिढीसाठी नाव सांगा. हा, तुम्ही झालेत ना, तुम्हीच नाव सांगा की. माझं नाव तुषार निर्मळ,
अच्छा, म्हणजे होम मिनिस्टर कार्यक्रम कसं काय सुचला तुम्हाला?
सौ दक्षता निर्मळ.
नाही, होम मिनिस्टर
जरा मोठ्यानं
चला, उरलेले दोघे
कार्यक्रम घ्यायचा
बोला.
यामध्ये.
आमचं दोन वर्ष झालं मनात होतं, परंतु यावर्षी आमच्याच मंडळाचे सदस्य तुषार निर्मळ यांनी हे म्हणले की दोन वर्ष झालं, मी चार वर्ष झालं बाहेर कार्यक्रम करतोय, आपल्या मंडळात हा कार्यक्रम व्हावा अशी त्यांची इच्छा होती, म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
खूप जणांनी नाव घेतलं, आता जरा नाचून दाखवा. अहो, मंगेश केली हो या. कोण नाचायला सांगणार आहे? उद्या नाचायचं की आपल्याला? नाव घेणार ना? हा की नाही? होय, ओके.
आयोजित केला आहे. धन्यवाद आपल्या सर्व कार्यक्रमासाठी आणि नवतरुण ज्योतिर्लिंग मंडळाने असेच कार्यक्रम करावेत असं मी आवाहन करतो. आणि होम मिनिस्टर कार्यक्रम खास महिलांसाठी आहे, म्हणजे महिलांचा आनंद हा जरा वेगळेपणा जपलाय तुम्ही आणि असंच अ, महिला शक्ती आपण पाहत आहोत.
हां, बरोबर सर.
तर अ, धन्यवाद सर. अ, हे होते माने साहेब. अ, धन्यवाद.